नमस्कार, मी मोना स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे shivkanya kitchen. तर आज आपण बनवणार आहोत एकदम सोपी आणि चविला भन्नाट अशी लागणारी ही अंडा रोलची रेसिपी. त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे दोन अंडी, साठवणुकीचा चटणीचा मसाला, थोडंसं मीठ, थोडासा चाट मसाला आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. तर चाट मसाला ऑप्शनल आहे, तुम्ही वापरणार असाल तर वापरू शकता. अंडी घे फोडून घ्यायची, त्याच्यामध्ये हे सर्व जिन्नस घालून घ्यायचे आणि त्यानंतर एकजीव करून घ्यायचं हे सर्व मिश्रण आणि हे बाजूला ठेवायचं. आणि चपातीचा गोळा घेतो आपण त्याच्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा कणकेचा आणि थोडासा लाटून घ्यायचा. त्याच्यावरती सर्व बाजूनी व्यवस्थित एक एका बाजूने असं तेल स्प्रेड करून घ्यायचं, त्याच्यावरती थोडंसं कोरडं पीठ भुरभुरायचं आणि ज्या पद्धतीनं आपण पोळीचा उंडा भरतो पोळ्यांचा त्या पद्धतीनं असं हे व्यवस्थित एक एका बाजूला जुळवून घ्यायचं आणि चपाती ही लाटून घ्यायची. तर एकदम जाडही ठेवायची नाही किंवा पातळही लाटायची नाही, मीडियम जशी आपण चपाती लाटतो त्या पद्धतीने हे हलक्या हाताने लाटून घ्यायचं. जर आपण घडीची चपाती बनवली तर काय होतं की ह्या ह्याच्यामध्ये आपण जे बॅटर तयार करून ठेवलेलं आहे अंड्याचं ते इक्वली स्प्रेड होत नाही किंवा चपातीचा लेयर व्यवस्थित दोन्ही बाजूला राहत नाही. म्हणून अशा पद्धतीनं आपण जो पोळ्याचा उंडा भरतो त्या पद्धतीने ही चपाती लाटून घ्यायची आणि नंतर तवा गरम करून याच्यावरतीही घालून घ्यायची. तर मीडियम फ्लेमवरती अशी खरपूस भाजून घ्यायची, खूप जास्त हाय फ्लेमवरती भाजायची नाही, का तर ही चपाती करपण्याची शक्यता असते. एकदम मीडियम फ्लेमवरती हळूवार आलटीपलटी करून ही भाजून घ्यायची आणि दाबून दाबून व्यवस्थित ही फुगवून घ्यायची. काठोकाठ ही आपली चपाती फुगली गेली पाहिजे. व्यवस्थित फुगल्यानंतर काय करायचं की आपण चाकूच्या साह्यानं या चपातीला थोडासा एका बाजूने कट द्यायचा, म्हणजे फुगून घे. आता बघू शकता तुम्ही एकदम काठोकाठ ही आपली चपाती फुगलेली आहे. एकदम लो फ्लेमवरती जरी तुम्ही अशा पद्धतीनं फुगल्यानंतर कमी करून भाजून घेतली ना तरीही चालेल. तर आता आपण इथं कट देऊयात. चाकूच्या साह्यानं कट द्यायचा आणि चाकूच्या साह्यानंच एक लेअर वरची वरती पकडायची आणि आपण जे बॅटर तयार करून घेतलेलं आहे ते याच्यामध्ये ओतायचं आणि असंच उलाटण्याच्या साह्यानं एका बाजूनी पकडून व्यवस्थित हे चारी बाजूनी व्यवस्थित कोपऱ्यापर्यंत याला स्प्रेड करून घ्यायचं. तर बघू शकता तुम्ही हे काठोकाठ आपलं अंड्याचं बॅटर गेलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही एकदम बारीक चिरून कांदा आणि टोमॅटोही घालू शकता. थोडासा कच्चा राहण्याची शक्यता असते म्हणून मी इथं वापरलेला नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तोही वापरू शकता. तर असं व्यवस्थित स्प्रेड करून घेतलं की नंतर एकदम लो फ्लेमवरती आपण हे भाजून घेणार आहोत. हाय फ्लेमवरती भाजलं तर काय होईल की आतमधला आपला अंड्याचं बॅटर आहे ते कच्चं राहील आणि आपली चपाती वरून करपून जाईल, म्हणून लो फ्लेमवरती व्यवस्थित हे अल्टीपल्टी करून आपण भाजून घेणार आहोत. तर बऱ्यापैकी हे मिश्रण जे घातलेलं आहे ते आतमधलं आपलं भाजत आलेलं आहे. ही अशी चपाती फुगू लागली की समजायचं की आपलं आतलंही जे अंड्याचं मिश्रण आहे ते भाजत आलेलं आहे. तर तेल लावून अशा पद्धतीनं खरपूस ही भाजून घ्यायची. तयार आहे ही आपली अंडा रोलची चपाती. तर भाजून झाली की एका बाजूला डिशमध्ये काढून घ्यायची आणि थोडीशी ही थंड होऊन द्यायची. एकदम खरपूस अशी ही भाजली गेलेली आहे अंडा रोलची ही चपाती. तर काढून घेऊयात आपण एका डिशमध्ये आधीही आणि त्यानंतर काय करायचं की थोडीशी थंड झाली की याला कट देऊन घ्यायचा. तुम्ही पिझ्झा कटरच्या सहाय्याने याला कट देऊ शकता. माझ्याकडे चाकू, तर मी चाकूच्या सहाय्यानेच याला कट दिलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, तुम्हाला इथं मी ओपन करूनही दाखवलेलं आहे की इक्वली आपलं जे मिश्रण आहे ते स्प्रेड झालेलं आहे, कुठं जास्त कुठं कमी असं झालेलं नाही आहे. एकदम इक्वली हे स्प्रेड झालं आहे आणि एकदम प्रत्येक घासालाही अंड्याची चव आपली लागते. तर थोडंसं थंड झाल्यानंतर याला रोल करायचं. खूप थंड करायचं नाही, नाहीतर खूप थंड झाल्यानंतर याचा रोल होत नाही, तो असा खरपूस असल्यामुळं ते तुकडे पडण्याची शक्यता असते. थोडंसं थंड झालं की रोल करायचं आणि पूर्ण थंड झाल्यानंतर डब्यामध्ये भरायचं. जर तुम्ही गरम गरम डब्यामध्ये भरून झाकण लावलं तर याला पाणी सुटण्याची शक्यता असते. तर तयार आहे आपला हा रोल. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. Thank you for watching.